तो आज दिन स्वर्गापुरी सुखा. नमस्कार तुम्हा सर्व लोका. जाग्या जाग्याची महिमा गोकुळतले रामा प्रगटले ध्यानात तोची संत.
वा वा.
धन्य जरोदन.
हा.
आज एक पोवार कोळी परत किरो डोंगर कोसळगो करतानी अत्र गोत्र सोळो भाई जमा वेगे.
वेगे.
आज
हाव.
फुलसिंग भोजू पवार ए बापून जातानी आज बारादन वेगे आणि जेना तेरवी कच सवारे जकोण काही को अन्नदानच आजेरो नामदान सवारेरो अन्नदान करतानी आज आहे जकोण ही गावळ्या मंडळी अमोल महाराज टेंबी आणि अंकुश महाराज बामणगुडा
शाबास. हा. शाबास. अन्नदान. हाव. वा वा. हाव. शाबास.
आणि अबेलगस हमारे गुरुजन सुंदर अशी प्रकारे ती बोले.
हा.
रमेश महाराज सुंदर असो बोले का ये जीवनेरो मत व्यक्त करतानी बताय.
वताय वताय.
अब महाराज खरो भजन चाल रो कोणी
हा हा.
तम माई रात माई जरी काढत मेल दिने तरी चाल रो कोणी.
चाले नी.
आज तीन चार लोक केळो हो का बा मंगल महाराज यार तीन चार वेळा कार्यक्रम को पण जमो कोणी लागो.
हा हा.
आता अलग चावच.
अलग अलग.
हा करण वरे सारू केरच जो जो आपणाशी ठावे तो तो इतराशी सांगावे.
औ. शाने करून सोडावे सकळ जन.
करण शिवा करण जीवन अनमोलच आणि वो जीवनेनं कसो काही वगायरच जो कोण तारे कणच जेर जेर हाते माईच मरण हक का बाना है जीना उदाहरण आहे.
औ. हा म्हणे. वा. हा जेर जेर हाते छ. वा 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 वा. हा जीना उदाहरण आहे. वा.
जे जीवन जगरेचा जगण वदारी माई जगरेचा करण दी शब्द माई याडी जगदंबन हाक मारतानी नांगेरे विषय सुरुवात करा.
हा वदारी मा. शाबास.
जगद्गुरु सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, तपेश्वरी रामराव महाराज की, लोभिवंत महाराज की, स्वर्गीय बलिराम महाराज की, गुरुदेव कसन सिंह महाराज, गुरु उत्तम महाराज की, आज के आनंद की।
की जय. की जय. आज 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 की जय. की जय.
सगुणी माऊली तो बालाऊ बापेरे तो बालाऊ बापेरी ए या देवी देवता कोणी रोते हमें जना सात पिढी रिया देवी न दिवो बाळे जनाय पाई रामात कुळे ओ सेवा भाया लाई जलमेराय जना भगतीर धुरा करो हमाने नाम करा धणी तारो बोले भजन ए बाला बोलाय वाले मा ए याडी साते सारुलीची अवतार
ए भिया
ए हातेमलीची खडग तलवार
वा भाई वा
ए मोठे मोठे दैत्या तुझा थर थर सासी मारताणी चलाई लोईरी धार
हा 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 वा भाई वा भाई वा
करताणी तारो बोले भजन ए लाऊ फेराय साधू संत के जब जब होते धर्म पर हानी जना जना धर्मेरी गलानी वचत
हा अवतार लेती उमा भवानी हा जना अवतार भवानी लचरे
जना महापुरुष जगण काही कोई पृथ्वी पर वाट लगावच.
हाव वा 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 आयो
हा कारण एक सेवा भाया जन्मेन आयो आणि जन्मेन आताणी ज्ञानेरो ध्यानेरो धुरावत आताणी चलो गो शिवा करताणी वरे सारू नान क्या पडो लेताणी साधू संत चले गे.
वता चलो गो हावा हावा शाबास चले गे चले गे रे हावा नी काही के गोर माटीन सेवा भाया सेवाई देव छे नी
आओ जुने गावळ्या के गे सात समुद्र पर मलाळ छेनी. अब आपण सात समुद्रावर फरक करायचा पण सात समुद्रावर परई बी गोरमाटी छ.
हावा छ छ हाव
औ गोरमाटी छ. जुने गावळ्या केदीने सात समुद्रावर पर मलाळ छेनी करन
गोर माटीन सेवा भाया सेवाई देव छे नी हा हाव
छेनी छेनी. हा आज जकोण काही को रामराव बापू जाहीर नंतर पाकिस्तान ती लोक जकोण काही को अंतवित्ती नाही कुकाई केणो सात समुद्रावर वरच
वा वा आय आय वरच वतो वरे परच हावने ओटे तीवर अंतविधीन लोक आहे हाव
हा आणि वरे पर गोरमाटी समाज करतानी वो सेवा भयान एक शब्द में वर्णन करा आणि चालू सुरुवात करा.
हा कार्यक्रम सुरुवात करा वा वा
एकच भाया एकच भाया असो जलम गो पोरा गाडे रे माई
रे माई
मारे भाया रो मारे सेवा रो मारे लाले रो नाम गाजगो चारी कोला रे
मारे भाया राम गाजगो जय गोना रे माई मारे सेवा राम गाजगो कोना गोना रे माई
एकच भाया असो जलम गो एकच भाया असो जलम गो कुती बेलारी रे माई
बेलारी रे माई मारे भायारो मारे सेवारो मारे भायारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे लालेरो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे सेवारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई।
हो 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 एकच बाया आसो जलम गो गुती बेलारी रे माई मारे सेवारो
वा वा शाबास मारे भायारो मारे भायारो नाम गाजगो कोणा
कोणा कोणा रे माई
मारे सेवारो नाम गाजगो
सारी जगे रे माई। ए सेवा भाया तू एकलो जन्मेन आईची जना कोण काही को आवडा मोठो कार्य करताना जायची रे आओ।
वा वा आओ आवनी जायची जायची बा आओ
तारे नंतर काही रामावत कोळे माई मनक्या जन्मेन कोणी आहे काही?
वेते नी आहे आहे
हा रामावत कोळे माई राठोड परिवारे माई मनक्या कोणी आहे काही?
भकम आहे आवा हा बोजा बोजा आवनी आजो आवा
आय ढेर पण ये धरतीन बोजा आहे करतानी तो नारजी छ तो विनवणी छ आणि तोन जो कोण प्रार्थना कर रे चा एकच बाया
आजो बापू आजो बाबा
असो जलम गो एकच बाया असो जलम गो पोरा गडे रे माई
बाबा मारे भायारो मारे सेवारो मारे लालेरो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे सेवारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे भायारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई।
याडी धर्माने भीमा नायक रो आसो बळगो सुता
आसो बळगो सुता आसो बळगो सुता
ये याडी जगदंबा वेती ती मारे भाया रे सोबत
भाया रे सोबत भाया रे सोबत
आसो नाम करगो भाया तारे गुरु रे माई
मारे गुरु रे माई, मारे भायारो मारे सेवारो मारे लालेरो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे भायारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई, मारे सेवारो नाम गाजगो कोणा कोणा रे माई।
हो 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 बाळू बळीराम पवार हे भियासामती चालू विषय पर हे सेवा भायारे भजनेबद्दल हा एकावन्न रुपया पारितोषिक मिळो. धन्यवाद धन्यवाद.
वा वा हा वा.
चालू विषय सुरुवात. येऊन सेवा भाया जेता भाया आशीर्वाद.
आशीर्वाद.
हा करण वरे सारू भजन केरोच.
हा वा. वा वा. काय?
याडी धर्मणी भीमा नायकेरो आसो पणगो सुत.
वा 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 वा.
याडी जगदंबा वेती मारे मारे भाया रे सोबत.
हा भाया रे सोबत. शाबास.
आओ आणि जर याडी आणि बापेर जर कृपा जर विय तो असो बेटा जन्मेन आवच.
हा वा वा वा. आवच आवच वो वेगे बेटा.
वो वेगे बेटा.
हा वा.
आणि सेवा भाया पुत्र.
सेवा भाया पुत्र. जेता भाया पुत्र.
रामराव बापू पुत्र.
पुत्र. हा नाईक साहेब पुत्र.
તમારે કન જગોણ લોભીવંત બાપુ ચાપાદાસ બાપુ પુત્ર.
पुत्र.
ओ वेगे पुत्र.
हा वलेन कळो वागणुकेर सूत्र.
म्हणून कळो वागणुकेरो सूत्र.
अब हमार भी छे महाराज पुत्र.
हमारे माई काही काही छे पुत्र.
हा परवाती पिल्ले तो सांतोणी न उतर.
वसईचे पुत्र.
हा कुत्रा मुंडो चुमत ना मध्ये डिले माहीर उतर.
हा
बाया दारूर बाई बाई मन क्यार वेचना करेच रे मंगळसूत्र.
करण वरे सारू हा આપણે समूच करण वरे सारू केरचा एकच बाया असो जलम गो.
येई पुत्र. एवढी छे આપણે समोर. हा इम छे नी. हो. बोल बोल.
एकच बाया असो जलम गो होती बेलारी रे माई.
होती बेलारी रे माई. मारे भायारो मारे सेवारो मारे लालेरो नाम गाजरो कोना कोना रे माई. मारे भायारो नाम गाजरो कोना कोना रे माई. मारे भायारो नाम गाजरो कोना कोना रे माई.
बासियाती भाया तू तो रमाली दो वेरा.
रमाली दोवेरा रमाली दोवेरा.
बासियाती भाया तू तो रमाली दो वेरा.
रमाली दोवेरा रमाली दोवेरा.
याडी मरा मावेती ती मारे भाया रे सोबत.
ओ भाया रे सोबत. ओ भाया रे सोबत.
आसो नाम कर गो भाया तारे गुरु रे माई.
तारे गुरु रे माई. मारे भायारो मारे सेवारो मारे लालेरो नाम गाजरो कोना कोना रे माई. मारे भायारो नाम गाजरो कोना कोना रे माई. मारे भायारो नाम गाजरो कोना कोना रे माई.
हो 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 हो. असो भाया जन्मेन आयो.
आयो आयो.
भूतल भविष्य.
हा वा न हुए न हेवाळो बी छे नहीं.
हे वाळो छेनी.
छेनी छेनी.
लाखों संत है जगत में, मगर एक भी नहीं है सब स्वार्थ के लोभी.
हा वा. काम के. हा डंका बजाते नाम के.
हमारे गोरमाटी समाज में जे हीरा वेताणी चले गए उधर समो आंगली बतायर ताकत कोनी हुई.
हाँ चले गए चले गए. छेनी छेनी.
आओ.
हा आओ.
अरे काही युगेन जो संत जन्मेन आहे रामराव बापू काही जन्मेन जन्मेन आयो काही युगेन पण असो संत वेतानी चलो गो शहाऐंशी वर्ष भुको रे गो शहाऐंशी वर्ष शहाऐंशी वर्ष जो कोण काही को वगाडो रो आशिष.
आय आय हाव चलो गो भूको भूको तम हमारे सरू.
हा अरे असो वो संत मळेवाळो छेनी रे.
हा वगाडो वगाडो हाव मळे नी मळे नी.
हा करण केरच शिवा याडी बापेर पुण्य इच्छा आवच जना ओसो ओसो बेट लाल जन्मेन आवच.
हा क आव जना वसो लाल जन्मे नावच. हावनी हावनी हाव हा देखनी तारे हातेम छ
हा पच कसो जन्मेन लायची ही तारे कनच बालबच्चा जन्मेन ए भिया एक काय बात रे ए लकरेच काही करण वरे सारू केरच औ याडी बापेर पेट बालबच्चा कसो जन्मेन आयरच ही याडी आणि बापेर हातेम
लकरे छो लकरे छ. हा लकरे छो आओ हा हावनी बापेर हातेम छ. वा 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 जसो पीक पेरिया वसो बी निकळ महाराज वसोच बी निकळे वाळो.
जसो पीक पेरियो वसोच पीक निकळे वाळो.
हावनी
पच पीक कसो पेरोचो ही आपणे हाते माही छ.
हा ई આપણે हातेम छ. हा बाडी लगायर छ सरकी लगायर छ तुरी लगायर छ ई આપણે हातेम छ.
हा वा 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 ही आपणे हाते माही छ. जसो पीक लगाईस
हा वसो बाग तयार वियर.
वसो बाग तयार वे वाळच.
शाबास.
करण वरे सारू थोर संताची महिमा आल्या बहुताच्या कामा हे याडी बापेर जगोळ काही को काही काही वात कामी आवगी.
हो कामा आवगी आवगी चलो गो चलो गो.
आज फुलसिंग बापू चलो गो पण लारे रे अवलाद आहे ना ही काहीतरी जगोळ शिकान गो करताना वो बापूर नामेरो मंडप.
हा वा हाव हावनी
हो कधी कधी चार चार बालबच्चाच एक बापे ना पण वंदूर जगोळ तिसरो दन कोणी वेरो बापू.
हा वा वेरो कोणी बरोबर.
हा पच पडली वळण इंद्रिया सकळ पच वळण कसो पाडोचो जेने करताणीन आगे चलत है गोली.
हा वा આપણે હાથે એમ છે વળન લગાયરો. आओ पीछे होते आवाज.
हा वसो आवाज मेलताणीन चले जाओ.
आओ चले जाओ काही हा
करण याडी बापेरो भजन काही करोच. हा जय जय जवान जय जय किसान ए याडी बाप जन्म दिले मतोरे बेमान वरो रे बोई ई सारे याडी वेळा भोगी जमारे गारो. जय जय जवान जय जय किसान. आहा ए याडी बाप जन्म दिले आई निशान रे याडी वेळा भोगी आबारे गारो. जय जय जवान.
हा जय जय किसान. हा काही किची मार भाई वर बरोबर छे वर्षा फरज मत तू देखनी.
तार जिंदगी हनुच चलेगी झील करे तार जिंदगी हनुच चलेगी मगो.
हा देखनी आज भी ताव दे रोज मुझे.
हा
हा उदे
इंदल रामसिंग जाधव ये हमारे जाधव भ्या समुदी एकवीस रुपया पारितोषिक आहे.
शाबास. हा वनी.
धन्यवाद धन्यवाद.
जाधवे कंती भवनी हुई महाराज.
हा
हा तमार जाधव.
तू लाल कोणी छोडो, लाल तू कोणी छोडो.
हा और
अरे ही किंमत मार भेनेर ई येन वाटरोज मार छोरा भजन बोल रोज अमोल म्हणजे खूपच हुशार आहे गो बाप.
हा तार भेनेर हा
तार कमाल छे नी आओ ना नानक्या पणे ती मार भेन जकोण वर माथे पर ती हात फेरी वर ताळे पर तेल नाकी.
छे नी छे नी केर छ पच फेरी. हा वा
तुझं ना जकोण काही तुझं ना हा तुझं ना जकोण काही को येनरस तू हाटेन चलो गो.
हा हाटेन चलो गो.
घरे माई तेल कोणी रचना स्वतः छातीरो दूध काढी याडी नऊ नाडी मसळी कोणी बापू तमेन खायन तेल कोणी मळो जना आओ आणि ऊ संस्कार नाकी करतानी आज अमोल महाराज करण केरेसलो.
हा लगाई रे. हा मसळी मसळी. हा कोणी मळो. हा और कृपावर याडीर
हा काचा काचा बिया
हो केता भातू पहिले
करण चालू विषय पाहिजे कोण देणगी डॉक्टर सुशांत पवार विकास पवार शिक्षक सर इंदूर समिती एकावन्न एकावन्न रुपया पारितोषिक मिळो. धन्यवाद धन्यवाद.
हा चालू बी सुरुवात.
चालू विषयानं सुरुवात महाराज एकदी डायरी लिहिला जी केवढी करण वरे सारू भजन को जय जय किसान याडी बाप जन्म दिने मत होरे बेईमान.
हा हा हो जय जय जवान. हा इंसान रे याडी वेला भोगी તમારે કારણ ર આપણે કારણ.
याडी येला भोगी આપણે कारण
वा वा तोन जन्मेन लई लियायो.
बाप जन्मेन लियायो आणि बाप जकोण रात मला खेकड पकड्यान गो
हा वा याडी तोन जतन कीधी.
छोरान माटी आव्या गो.
हा वा
याडी जकोण घरती जकोण काही को शेजारी घर की एक समजदार डोकरा कन की डोकरी कन की ए फुफी ए मासी मार छोरा कुको कर्रोच है.
गी गी. हा वा औ औ हा काही को कररोज लागो चाल कोणी र खेकड पकड रो तो.
ई बाप हजर रखवत मुचे परती हात फेरीची.
हा
हा
काको ने फेर उलान दिनो वेजना तेल लगाई तार भेन रे.
अरे मार भेन स्वतः छातीरो तेल काढतानी जकोण काही कोण नाळो म ये नऊ नाडी मसळे वाळा उ याडीच.
हा ऊच पण लान देवाळो मार भाई छे नी बापू.
आई म्हणजे काय असते?
दुधावरची साय असते, लंगड्या वासराची माय असते.
आई म्हणजे काय असते? आई म्हणजे काय असते?
वा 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 साय असते, जोडच नसते.
दुधावरची साय असते. आईच्या प्रेमाला आणि ती आई असते.
हा ऊ वेगी याडी छ छ
बाप बाप राणेरो दिवस करण वरे सारूक जय जय जवान जय जय किसान. ए याडी बाप जन्म दिने मनोरे बाबा इन रे याडी वेला भोगी तार याडी वेती तीरा तानी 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 रे
ए भैया
जना का तो तो पराणी रे ओरे करना विचार मानो मारो.
ए धणी बाबा जन्मदिन मधुर बनारी रे
आहा आईन सारा रे आई
आई भोगिया बारे
आ तुझी आई होती तानी तेव्हा कोट होता प्राणी, तुझे बाप होते बाळ
हाव प्राणी वा वा कोट तेव्हा कोटी कटिले काळ काळ
तेव्हा कोटी काटिले. जितो भाऊ ये तो नवीन चार्ज, परंतु भागवते माई कीर्तन करीची, भागवते माई जो कोण मृदंग बजायची, तार याडी तार नानीर गोदेम रचना तू कतरस,
औ हा म्हणे. हा भागवत वजायची. हा हा हे कोणसं उतरच बाप तार.
तार याडी तार नानीर गोदेम रचना तू कतरस केरो चुमा.
हा
ही ओवडी रो एवढी रो खाल पागल वेगोची.
हा दोय दिवडी.
एवढी आहे तो मनमानी चपाती मिळेल, लेकिन ओवडी को तो काजू खावायचं, गोडंबी खावायचं, बदाम खावायचं.
हा म्हणे. हाव हाव हाव
काही काही हा हा कधीतरी वीस.
हाव कतव येतो भाकरण
पण मग तो विचार रोजू पिसा सामू लक्ष मत धर, मग केरो जो कोण करण चालू विषय पाहिजे कोण देणगी. जुनीबाई फुलसिंग पवार इंदुरी समुदी कलावतीबाई भावराव पवार इंदुरी समुदी एकावन्न एकावन्न रुपयावर पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद. तो तो याडी आणि बापच आणि वो याडी बापेर सेवा कर, सेवा हीच भक्ती आवडतो देवा संकल्पाविन माया प्रपंचाची.
कर. हा वा शाबास.
फुलसिंग बापून लाखो रुपया यत्न बळाव यत्न आवाज काय आवाज काय बापू आज हा
हाव येत ना येत ना. हा आहे नी आहे नी आहे नी लाखो रुपया दो तो बी I वाळो छे नी.
आई नाही आई नाही पण लाखो रुपया दो करण चालू विषय पाहिजे कोण देणगी.
हा
सार्थक अविनाश पवार पोतो येन सोमती अकरा रुपया. गणपत मेघा पवार, शेवंताबाई गणपत पवार, धर्मा मणिराम राठोड, कृष्णा प्रेमसिंग राठोड हिरापूर, बबली प्रेमसिंग राठोड यांनी सोम शंभर रुपया.
धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
चलो विषय सुरुवात. वा
आणि पवार कोळे बाहेर शेती मोठो जमाई इंदुरी समुदी हमारे चालू विषय पर एकशे एक रुपयावर पारितोषिकचं धन्यवाद धन्यवाद.
चालू विषय सुरुवात.
चालू विषय सुरुवात.
वा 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 औ कत
औ गलती कत कर रेचा तम हम केरेचा नहीं बुढ़ापणे में जो कोण कहे गो बा हमारा माई वेला पड़ रे, पण वो गलती
हा ऊच कडरी कोणी हमेन.
ही गलती बरी याडी आणि बापेर.
वा
अभी हमार समदीन मालम छ एकलो छोरा छ करन कोण काही को बाई भी हात फेरी ये भी हात फेरो, छोरा जना मोबाईल मांगो जना दरा दिनो.
हा हाव नी फेरो. हा दराय दराय.
रकाडो नहीं लाडे ती रकाडो बिचारो.
मोबाईल तर आहे ना लकडा काटो बिचारो.
हा हा नी रे
एवढी जो कोण नऊशे झाडली तर पण कोरेना हजार के दिनो तीनशे रुपया नगे पर काढो.
के दिनो के दिनो ए हा मोबाईल दराय दराय
पण छोरानं जकोण काय को मोबाईल दरायो. अब मोबाईल दराय नंतर सचार जकोण बिगड जाओस.
बिगडच बिगडच नाही.
हा येन चार दन जकोण काय को याडी रो बापेरो फोटो रकाडो.
हा रकाडो रकाडो हा नी रकाडच रकाडच.
सचार कोई बी रकाडच किरण टचप रकाडच नी. हा हानो जर किदे याडी बापा आव जावस.
हा हा याडी बाबा बाळे हा हा नी ए याडी बाबा उच्च ऊपर हा बाळे.
हानो जर किदे तो आणि हानो आंगळी जर फेरना के याडी बाप याडी बाप ऊपर आणि पचके रावच
आप दुसरो जाव उई खेळ लगाव काय नंतर उठिये तो उतार खोतिया काढी नी होईल जरा लार फुटे लारच अमोल महाराज.
हानो कोणी केरो मग वर बाप आणि पचकेर फोटो आवस परमेदन देखो मग वर साळीर फोटो आई याडी बापेर हाटून वर.
हा उच केरो चू. हा आवचू वर वर कोणी र पिंपल कपाडे यार उद्या वर फोटो रे.
हा पच वर सारू कसो वळण लगायचे बाल बच्चान आओ सुंदर वळण लगा.
हा हा बा कसो औ हा बा वा भली जाय तर वर तरी सदार.
हा तार भलाई चले जाय तर जीवन छोर छोरान लगा नाको वळण्या.
हा मस्तच वर छोरा.
पण आज मग यार घर गो तो पोतो बिगडच काही कोपरो छोरान वळणे प्ली आहे पण तार पोतो बिगडच
हा आ वन काही वेगो.
करण वरे सारू जय जय जवान जय जय किसान. ए याडी बाप जन्म दिने मधुर बाबा इन साना रे याडी वेला भोगी हमारे गारो तारो बाप वे तो तोरा बाळा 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 रे.